जरांगे पाटलांचा रेकॉर्ड कोणी तोडू शकणार नाही आणि ह्या चित्रपटाचा रेकॉर्ड बी हजारो वर्ष कोणी तोडू शकणार नाही. हे पण कारण असू शकतं कधी कधी एखाद्या वेळेस, कारण पिक्चर हा हजारो वर्ष राहतो. आज आपण नसतो तरी आपल्या पाठीमागं तो चित्रपट तितक्याच ताकदीने, म्हणजे एक रेकॉर्डला नाव राहतं की एक नंबर रेकॉर्ड कुणाचे तर जरांगे पाटलांचे, म्हणजे जिथं जाईन तिथं जरांगे पाटील, जिथं जाईन तिथं जरांगे पाटील. तर मग हे आपण संपणार रेकॉर्ड आहे, आपण दहा वीस पंचवीस पन्नास वर्षांनी आपण संपणार आहेत, पण ते संपणार नाही. एकमेव अशी गोष्ट पाठीमागं राहणार आहे की तो चित्रपट. आणि चित्रपटाच्या माध्यमातून जरांगे पाटील हे राज्यात नाही, देशात नाही, तर जगात एक नंबर एकला राहणार आहे, हे पण कारण असू शकतं.
तेच कारण आहे त्यांना, ती पण भीती आहे, त्यांचे राजकीय पण कारण आहे.
हा हा
त्यांना वाटतं ऐन इलेक्शनमध्ये पिक्चर जा चित्रपट आला तर लोकांवर त्याचा एवढा प्रभाव आहे ऑलरेडी, तर अजून पिक्चर आल्यावर अजून काय होईल?
हो,
निवडणुका हरणे हा त्यांच्या समोरची भीती आहे. त्या भीतीच्या कारणांमध्ये कोणाला तरी पुढं करावं लागेल, म्हणून मग त्यांनी आचारसंहितेचं कारण सांगितलं, दुसरं काय.
हो,
चला राहू दे सहकार्य.
राजकीय दबावापोटी असं परवानगी नाकारलेली असं तुम्हाला वाटतं?
नाही, ते आता सध्या तरी आम्हालाही माहित नाही अजून, पण जर तसं कळालं तर तसंही सांगू पत्रकारांना.
कारण समाजातून खूप रोष होतोय सध्या आणि काही पण अंदाज लावतायत लोक, म्हणजे अंदाज पण काय असे खोटे नसतात. आत्ता तर नाही काही सांगता येणार,
तोपर्यंत थांबणार.
हो,
तारीख नाही दिली तर नेमकं काय कायदेशीर पाऊल असणार, काय खळखट्याक करणार,
नाही नाही त्यांनी
ते
नेमकं काय?
नियमन हो.
आता समाज ठरविल मग आता ते, कारण हा चित्रपट भाऊ बोलतील.
आता समाजाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा पिक्चर पाहण्यासाठी चौदा राज्यातल्या लोकांचा आमच्याकडं हा पिक्चर बघणार अशी यांच्याकडं मागणी होती, आमच्याकडं मागणी होती. का हा Maharashtra मर्यादित नव्हता, चौदा राज्यांमध्ये हा पिक्चर जाणार होता आणि त्याची धास्ती या सरकारने घेतली असावी आणि म्हणून याच्यावर सेन्सर बोर्डाने मराठा माणसाने, सामान्य माणसाने हा चित्रपट बनवला. रोहन पाटील हे एकदम ग्रामीण भागातले आहेत, निर्माते सगळेजण ग्रामीण भागातले आहेत. फक्त मराठ्यांनी काही केलेलं दिल्लीला देखवत नाही असं हे म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळं हा जो मराठा चित्रपट सृष्टीवर हा नियंत्रण कोणी जर ठेवत असेल तर ते मराठा समाज खपवून घेणार नाही. या लोकांना जर त्यांनी आयोगाची खरोखर अडचण असेल तर त्यांनी एकवीस जूनचं का होईना पण आठ दिवसामध्ये यांना पत्र द्यावं. कारण हे सर्वजण तीन हजार थिएटरला हा शो होणार होता आणि याची प्रसिद्धी यांनी करोडो रुपये खर्च करून फिरलेत, सगळे खर्च झाला आणि त्यांच्यावर आज मात्र असं मराठा सृष्टीचे जे का निर्माते आहेत त्यांच्यावर आत्महत्या करायची वेळ येऊ नये आणि ती वाट कोणी पाहू नये, असं जर घडत असेल तर समाज माफ करणार नाही. आम्ही सर्वजण समाजाचे एकत्र येऊ, लाखोच्या संख्येने सेन्सॉर बोर्डावर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि जो होणारा परिणाम आहे ती निवडणूक असो किंवा आचारसंहिता असो त्याचा सुद्धा आम्ही विचार करणार नाही. आम्ही यांची जरी मागणी असेल का बा समाजाच्या लोकांनी असं काही करू नये, पण करू नये ही त्यांची भावना झाली, पण मराठा समाजाच्या उद्योजकांनी, मराठा समाजाच्या कलाकारांनी असे काही पिक्चर काढायचे किंवा नाही हा याच्यानंतर होणाऱ्या परिणामाला आणि असे फिल्म सिटीमध्ये मराठा समाजाचे लोक राहणारच नाही Maharashtra तले, याच्यामुळं समाजाच्या वतीनं आम्ही ती ठोस पाऊल उचलणार आहोत. आणि जर असं या शासनाने त्याचं सेन्सॉर बोर्डाने ही माहिती जर दिली नाही तर येणाऱ्या निवडणुकीच्या काळात सुद्धा या सरकारला त्याचे परिणाम भोगावा लागतील, एवढी नोंद आपल्या माध्यमातून सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून ही घेतली जावं. आणि आज जी पत्रकार परिषद इथं घेण्याचं कारण एवढंच होतं का NASHIK जिल्ह्यामध्ये येऊन यांनी प्रचार केला होता, यांचं मोठ्या लाखोच्या संख्येने यांचं स्वागत झालेलं होतं आणि काही लोकांना सव्वीस तारखेला हा चित्रपट बघता येईल या आशेने सर्वजण याची वाट बघत होते, पण त्यांना पत्र न मिळाल्यामुळे यांनी स्वतः आता सांगितले तो एकवीस जूनला होणार आहे, तर त्याचेही खात्री आम अजून वाटत नाही. त्याच्यामुळं आम्ही आडमुठ्यापणाचं धोरण सेन्सॉर बोर्डाने घेऊ नये आणि शासनाने घेऊ नये. आम्ही हे कदापि सहन करणार नाही आणि समाज तर अजिबात करणार नाही, याची दखल सेन्सॉर बोर्डाने घ्यावी आणि शासनाने पण घ्यावी. कारण नाही.
इलेक्शन इलेक्शनमध्ये रिलीज करायचं नाही.
आचारसंहिता आचारसंहिता जर हाच न्याय असेल सगळा, जर या पिक्चरला जर हा न्याय असेल तर बाकीचे सगळ्याच चित्रपटातले पिक्चर मग आता शासनाने थांबवले पाहिजे. जर सेन्सॉर बोर्ड किंवा आचारसंहितेचा जर भंग होणार असेल,
आणि इलेक्शनचा आणि ह्या पिक्चरचा काही संबंध नाही ना, म्हणजे ह्यो पिक्चर आणि इलेक्शनचं काय घेणं देणं, त्यांनी का अडवला?
मुळात कारण देऊन एखादा नवीन चित्रपट प्रदर्शित प्रदर्शित होत असताना तो थांबवणं मुळात चुकीचं आहे. आणि हाच जर नियम असेल तर सगळ्याच Maharashtra तल्या सगळ्याच्या सगळ्या चित्रपटगृहातले प्रदर्शन थांबवलं पाहिजे Maharashtra शासनाने, आचारसंहितेचा भंग होणार असेल तर. फक्त याच्यामध्ये जरांगे पाटलांच्या भूमिका असलेला हा पिक्चर असल्यामुळं आणि इथल्या राजकीय व्यवस्थेचे धाबे दणाणलेले आहे, त्यांनी जे आरक्षण दिलेलं नाही, जे सगळ्या सोयऱ्याचे कायदा केलेला नाही, अधिसूचनेचा कायदा केलेला नाही, खऱ्या अर्थाने आम्ही पहिल्यांदा जे कोणी याला आड आड आडकाठी आणली असेल त्या सगळ्या व्यवस्थेचा आम्ही प्रथम निषेध करतो. आणि हा पिक्चर प्रदर्शित करण्यामागं ज्यांचा कोणाचा हात असेल, मग अशी यांनी सांगितलं का बुवा जर आचारसंहितेचं कारण नसेल आणि सेन्सॉरने अडवलं असेल तर आम्ही पुढच्या काळामध्ये जर आठ दिवसामध्ये यांनी जर भूमिका नाही घेतली आणि हा पिक्चर प्रदर्शित करण्यासाठी जर अडचणी उभ्या केल्या तर सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही प्रत्येक तालुकानिहाय प्रत्येक तहसील सहित जिल्हाधिकारी कार्यालयावर याच्या विरोधात मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही. याची शासनाने आचारसंहितेचं कारण देऊन निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धतीने अडथळे आणू नये अशी आमची नम्र विनंती आहे. आणि एका सामान्य माणसाचा हा याच्यावर प्रेरणा, खऱ्या अर्थाने नवीन तरुणांना प्रेरणा देणारा हा चित्रपट आहे. कारण माझ्यासारखा पण कार्यकर्ता एकशे पाच दिवस जेव्हा उपोषण करतो तर जरांगे पाटलांसारखा एखादा सामान्य माणूस उपोषण करून आणि एवढं मोठं आंदोलन उभं करतो तेव्हा तयार होतो. तर असे शेकडो जरांगे पाटलांसारखे तरुण पूर्ण Maharashtra त तयार झालेले आहेत, त्यांच्या आशा आकांक्षावर पाणी फिरवण्याचं काम या शासनाने करू नये असं मला वाटतं.
रोहन पाटील येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्यभर प्रदर्शित होणारा सिनेमा होणार असलेला किंवा होणार होता तो सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. काल ह्याची पहिली पत्रकार परिषद आम्ही संभाजीनगरमध्ये घेतली. जे झालं ते चुकीचं झालं, कारण निवडणूक आयोग असेल, इलेक्शन असेल आणि आमचं वरिष्ठ सेन्सॉर बोर्ड यांचा मी आदर करतो, त्यांचा आदर करतही राहील मी, कारण ते आदर्श आहेत. पण त्यांनी जे आमच्या बाबतीत केलं किंवा जे करायला नको होतं ते चुकीचं केलं, या गोष्टीची खेद आहे. पण मला एवढंच सांगायचंय की जी गोष्ट दाबली जाते ती डबल ताकदीने उफाळून निघते. ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील. दाबण्याचा प्रयत्न केला, ते किती उफाळून निघले हे जगाला कळलं. त्याच्यामुळे जी गोष्ट दाबली जाते ती बाहेर निघताना एवढ्या स्पीडने निघते. त्याच्यामुळे हा सिनेमा मला डायरेक्टली म्हणायचं नाही, पण कुणी दाबला असेल किंवा खरंच तो दाबला असेल, खरंच दाबला असेल तर त्याला अडचण नाही, पण कुणी दाबण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यांचा फसलेला प्लॅन असेल हा, मला हे आपल्या माध्यमातून राज्याला सांगायचे. पण मी अभिनेता म्हणून एक सांगतो की हा सिनेमा रिलीज होणार सव्वीस एप्रिलला होणार होता, एकवीस जून दोन हजार चोवीसला नव्या ताकदीला रिलीज होईल, नव्या ताकदीने रिलीज होईल. पण राज्याला आम्हाला जे दाखवून द्यायचंय की जरांगे पाटलांचा संघर्ष, त्यांचं यश तुम्ही आम्ही बघितलं, जरांगे पाटलांचं तामझाम बघितला, पण जरांगे पाटील का तयार झाले मराठा आरक्षणासाठी, मराठा समाजासाठी त्यांना का लढाऊ वाटलं, हे ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला दाखवायचे, जगाला दाखवायचे.
आणि ते आम्ही एक ना एक दिवस दाखवणार. पण मला आपल्या माध्यमातून अजून सांगायचं की ह्या तारखेला सव्वीस एप्रिलला माझ्या अभ्यासानुसार मराठा समाज या सिनेमाला बघणार होता, पण येणाऱ्या नवीन एकवीस जूनला, कारण हा सिनेमा दाबलाय किंवा दबलाय, पण येणाऱ्या एकवीस जून दोन हजार चोवीसला आता राज्यातला सगळा समाज या सिनेमाला बघेल अशी आशा करतो. कारण हे चुकीचं झालेलं आहे, हे अन्यायकारक झालेलं आहे. मला समाजालाही सांगायचंय की आपल्यावर हा अन्याय झालेला आहे, त्याच्यामुळे आपण ह्याचा अन्यायाचं सुद्धा स्वागत करूया. कारण मराठ्यांच्या वाट्याला असेल किंवा मनोज जरांगे पाटलांच्या वाट्याला असेल, हा नेहमी संघर्ष आलेला आहे. संघर्षावर आपण मात करून यशाच्या जवळ पोहोचत आलोय. जरांगे पाटलांचं मिशनही यशाच्या जवळ आलेलं आहे, हा सिनेमाही जवळ आलेला आहे. त्याच्यामुळे मला समाजातल्या नागरिकांनाही सांगायचं की आपण ह्याचा निषेध करू नका किंवा काही कालवा करू नका. आपण जी आपल्याला तारीख दिली सेन्सॉर बोर्डाने त्या तारखेपर्यंत जर प्रमाणपत्र नाही दिलं तर त्याच्या पुढची ऍक्शन आपण घेण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत मला सांगायचं की आपण शांत राहा. एकवीस जून दोन हजार चोवीस ला हा सिनेमा आपण बघा. पण जी गोष्ट आत्ता घडली ही चित्रपटावर देखील अन्यायकारक आहे, आमच्यावर आहे, ही मनोज जरांगे पाटलांवरती अन्यायकारक गोष्ट आहे आणि अखंड मराठा समाजावर अन्याय केलेली ही एक गोष्ट आहे. त्याच्यामुळे समाज ह्या गोष्टीला लक्षात घेऊन येणाऱ्या एकवीस जून दोन हजार चोवीस ला हा सिनेमा डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री की जरांगे पाटलांचं नाव जसं सभा आणि गर्दी गोळा करण्यामध्ये राज्यामध्ये नव्हे तर देशात रेकॉर्डला गेलं, तसं चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील हे नाव रेकॉर्ड केल्याशिवाय आता तरी राहणार नाही. त्याच्यामुळे मला पत्रकार बांधवांना विनंती करायची की जरांगे पाटलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा पत्रकार बांधवांची भूमिका महत्वाची ठरली, तसं ह्या सिनेमाच्या बाबतीत आता तरी भूमिका आपली महत्वाची ठरेल आणि ते आपण ठरवा अशी आशा करतो आणि थांबतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे परिषदेला आमचे जवळचे मित्र पांगरकर भाऊ, त्याचबरोबर या चित्रपटाला जे माझ्याबरोबर सहनिर्माते आहेत रामदास सर आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी एकशे पाच दिवसाचं उपोषण केलं असे मराठा समन्वयक
नाना नाना भाऊ बच्चे नाना भाऊ बच्चे बच्चाव.
नानाभाऊ या ठिकाणी आहेत बच्छाव, आणि आणखी काही इतर सगळी जमलेली मंडळी, त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम मी आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान म्हणलं की एकदम बलाढ्य व्यक्तिमत्व म्हणजे, आणि जसं हनुमान बलाढ्य होते तसेच आमच्यासाठी तशीच एक व्यक्ती बलाढ्य व्यक्ती आहे आणि त्याच बलाढ्य व्यक्तीवरती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट आम्ही बनवलेला आहे, म्हणजेच जरांगे पाटील. तर हा चित्रपट आम्ही सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यभर प्रदर्शित करणार होतो होतो म्हणतोय मी आता, कारण आम्ही जवळपास गेली दोन तीन महिन्यापासून राज्यभर आम्ही प्रमोशन करतोय, मार्केटिंग करतोय, संपूर्ण समाज करतोय. हा चित्रपट संपूर्ण समाजाने हातात घेतलेला आहे, परंतु काही कारणास्तव हा चित्रपट आम्हाला प्रदर्शनापासून थांबवावा लागलाय. हेच या ठिकाणी आज आपल्याला बोलायचे, कारण मनोज जरांगे पाटलांचं यश सगळ्यांनी पाहिलं, अल्पावधीत त्यांचं यश आलेलं असं लोकांना वाटतंय, परंतु त्या व्यक्तीने समाजातील एवढ्या महाभयानक अडचणींचा सामना करत आज समाज या ठिकाणी जगत आहे आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी मराठा आरक्षणासाठी त्यांनी एक लढा उभा केला आणि त्या लढ्याचं रूपांतर आज विजयापर्यंत येऊन थांब थांबलेलं आहे. आणि हे असताना आम्ही त्याच लढ्याला त्यांनी कशा संघर्ष करून तो लढा या इथपर्यंत आणला, तो लढा या चित्रपटातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप चांगला चित्रपट होता, हा चित्रपट संपूर्ण समाजाने हातात घेतलेला आहे, परंतु अशातच कुठंतरी काहीतरी ग्रहण ह्या चित्रपटाला लागलेलं आहे. आणि आम्हाला ज्यावेळेस ह्या चित्रपटाचं सेन्सॉर पत्र भेटतं आणि सेन्सॉर भेटल्यानंतर आपण तो चित्रपट रिलीज करत असतो, परंतु हे सेन्सॉर प्रमाणपत्र देण्यासाठी आम्हाला नाही म्हणून सांगण्यात आलं ऑफिसमधून. आम्ही काही त्यांना विचारणा केली की का भेटू शकत नाही, तर त्यांनी आम्हाला जे आत्ता आपल्या राज्यामध्ये देशामध्ये जे काही लोकसभेच्या निवडणुका चालल्यात त्याची आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेमध्ये हा चित्रपट रिलीज करता येणार नाही म्हणून आम्ही हे पत्र थांबवले असं त्यांनी सांगितलं. परंतु माझी संपूर्ण राज्याला असन, ज्यांनी कुणी आमच्यावरती हे बंधन लादलं त्यांना सगळ्यांना पण असेल की हा चित्रपट म्हणजे कुठल्याही पद्धतीने काही तुमच्यावर कसलाही परिणाम करणारा नव्हता, समाजावरती परिणाम करणारा नव्हता, पण समाजावरती एक परिणाम करणारा होता की प्रामाणिकपणे संघर्ष करून तो माणूस किंवा स्वतः कुठपर्यंत जाऊ शकतो हे ह्या चित्रपटातून आम्ही समाजासाठी दाखवणार होतो, दाखवलं आहे. परंतु ह्याचं चुकीचं गैरसमज, चुकीचे अर्थ काढून हा चित्रपट या ठिकाणी थांबवलाय. आम्ही आरोप करणार नाही, समाजाची पण मी माफी मागतोय की एवढ्या जल्लोषात त्यांनी या चित्रपटाचं स्वागत केलं, हा चित्रपट बघण्यासाठी प्रत्येकाने राज्यातून सगळ्यांनी प्लॅनिंग केलं ते, परंतु आज त्यांना या ठिकाणी सव्वीस तारखेला तो चित्रपट पाहता येणार नाही, याबद्दल पण मी समाजाची दिलगिरी व्यक्त करतोय. आणि हा चित्रपट नक्कीच आपण तितक्याच ताकदीने, तितक्याच जोमाने, डबल ताकदीने एकवीस जून दोन हजार चोवीसला संपूर्ण राज्यात आपण पुन्हा प्रदर्शित करणार आहोत तितक्याच ताकदीने. परंतु तोपर्यंत माझ्या समाज बांधवांना, सर्व राज्यातील तमाम जनतेला या चित्रपटाची वेळ म्हणजे वाट पाहावा लागणार आहे. परंतु हा चित्रपट नसून हा एक संघर्ष आहे आणि तो संघर्ष जीवनातला प्रत्येक व्यक्तीला संघर्ष कसा करायचा आणि त्यातून आपण यशाचा यशाची वाटचाल कशी पार करायची हे या चित्रपटातून आहे. त्यामुळे मी तर एकच सांगेल की हा चित्रपट फक्त जनतेनेच नाही तर संपूर्ण राज्यातील सर्व राजकीय लोकांसहित हा चित्रपट पाहावा. सगळ्यांसाठी, राजकारण असेल, समाजकारण असेल, शेती असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल, सगळ्यांनी हा चित्रपट पाहावा. कारण हा चित्रपट एक संजीवनी देणारा चित्रपट आहे. एका गरीब माणसाचा संघर्ष आहे. कारण आजपर्यंत आपण खूप संघर्ष पाहिले, परंतु इतक्या गरीब माणसाचा आणि कुठला आधार बेस कसलाही साथ नसताना एका माणसापासून सुरुवात, स्वतःपासून सुरुवात केलेली, आज करोडो लोकांपर्यंत ती सुरुवात नेऊन थांबवली, असं व्यक्तिमत्व होणे बी नाही आणि होणार पण नाही असे जरांगे पाटील आणि त्यांच्या जीवनावरती हा चित्रपट होता. तरी पण मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. आज हनुमान जयंतीच्या मुहूर्तावरती आज या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे. त्या त्यामुळं आम्हाला माहिती आहे की जशी मारुतीरायाला ताकद होती तशी आम्हाला पण समाज ताकद देणार आहे, या चित्रपटाला ताकद देणार आहे. आणि नक्कीच हा चित्रपट नवीन येणाऱ्या तारखेला म्हणजेच एकवीस जून दोन हजार चोवीसला तितक्याच ताकदीने सगळे पाहणार आहेत. त्याचबरोबर मी समाजात आणखी काही माझ्या समाज बांधवांना सांगतोय, कारण या चित्रपटाचा आपल्याला आचारसंहितेमुळे थांबवलंय, हे कारण आहे आपल्याला. त्यामुळे आपल्याला आचारसंहितेचा कुठं भंग करायचा नाही आणि असा भंग होईल असं पण कुणी काही करू नका. आपल्याला त्यांनी दिलेलं आहे की आम्हाला आम्ही तुम्हाला आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला सेन्सॉर पत्र देऊ. आपल्याला जर त्यांनी ते पत्र आठ दहा दिवसात नाही दिलं तर मग आपण ठरवू काय करायचं पुढे ते. परंतु कुणी काही वेगळ्या पद्धतीने निषेध असेल किंवा काही चुकीच्या पद्धतीने काही करू नका असं मी एक निर्माता म्हणून आव्हान करतोय. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा एकवीस तारखेला हा चित्रपट सगळ्या राज्यांनी पहा असं मी एक विनंती करतोय. धन्यवाद.
मोठा चांगला आहे.
हम्म
सव्वीस अकरा अठ्ठ्याऐंशी.
करायचं चालू. अच्छा.